नमस्कार आप देख रहे हैं सत्यवर्था टीव्ही न्यूज सत्यवर्था टीव्ही न्यूज में आपका स्वागत है आई नजर डालते हैं आज के मुख्य समाचारों पर सब आज पाहणी दौरा करता तुम्ही आप भिवंडी काळूर अंजूरपाटा रस्त्याची नेमकी काय प्रकार आहे आणि काय अधिकाऱ्यांची बोलणं झाले भिवंडी अंजूरपाटा जो रस्ता आहे त्याच्या शेजारी पासून आपण पाहत असाल पहिल्या पावसातच रस्त्याला अनेक ठिकाणी पाणी भरून पूर्ण जाम झालं आणि या संदर्भात मेट्रोचे अधिकारी असतील एम डीचे असतील बी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील या सगळ्यांना मी आज इथं पाणीसाठी बोलवलं पाणी दरम्यान एक निदर्शनाचं आलं दोन्हीही पी डब्ल्यू डी असेल किंवा एम डी असेल दोन्ही अधिकारी हात झटकण्याचा प्रयत्न करतात यांच्याकडून जे लिहून घेतलं तीही वस्तुस्थिती खूप भिन्न आहे एकंदरीत काम करण्याची मानसिकता अधिकाऱ्यांमध्ये का नाही याचं मलाही उत्तर मिळत नाही परंतु आता जी पाहणी केली सगळं दाखवलं अपेक्षा आहे अगोदर नाही केलं पण आता तरी तत्परतेने काम करतील आपण पाहिलं असेल आता पुण्याला पण जिथं आहोत इथंही पहा गटाऱ्यांची अवस्था कोली स्कूलच्या इथं पहा खाल्लेरला पहा या रस्त्याला जेवढ्या जुन्या मोऱ्या होत्या तेवढे जुने नैसर्गिक नाले होते ते सर्व मोऱ्या आणि नाले नव्वद टक्के बंद करण्यात आलेले आहेत आणि भविष्यात तर ह्या रस्त्यावरून पावसाळ्यात चार महिने बंद ठेवायला लागेल अशी परिस्थिती की निर्माण होऊ शकतो आणि म्हणून तात्काळ उपाययोजना व्हाव्या म्हणून या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांनी इथं बोलवलेलं आहे दोन दिवसात प्रकारे काम चालू करायचं काय करायचं या संदर्भात तेही आढावा घेतील आणि खास करून आपण बघितलं असेल इथले लगत जेवढे बिल्डर आहेत या सगळ्या बिल्डरांनी सगळे नैसर्गिक नाले जे असतील किंवा मोऱ्या असतील या बंद केल्या त्या पुन्हा चालू झाल्या पाहिजे तरच हा पाण्याचा निचरा होऊ शकेल तर हा रस्ता वाहत वाहतुकीसाठी राहील आणि या गावांचं संरक्षण होईल स्थानिक ग्रामपंचायती आहेत त्यांचीसुद्धा जबाबदारी मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी दिसून येते पण त्यांच्याकडून जबाबदारी पण झटकली जाते तर आता खरं म्हटलं तर हे जेवढी डेव्हलपमेंट दिसतो विकास दिसतो या सगळ्या कुठल्याही प्रकारच्या परवानगी नाही घेता फक्त ग्रामपंचायतच्या परमिशनवर हे सगळं बिल्डिंग झालेलं आहे हरकत नाही गाववाल्यांच्या जागा डेव्हलप व्हाव्या परंतु त्या योग्य पद्धतीने व्हाव्यात चांगल्या पद्धतीने पण भविष्यात देखील त्यांना त्या गोष्टीचा फायदा होईल परंतु ग्रामपंचायत असेल किंवा इतर अधिकारी वर्ग खास करून अधिकारी वर्ग या सगळ्या गोष्टीला पाठीशी घालतात आणि आपली जबाबदारी देखील पुढे ढकलून देतात म्हणून या सगळ्या गोष्टींचं मी स्वतः एक हप्त्यात पाठपुरावा करून पूर्ण माहिती घेऊन मग संबंधितांवर कारवाई करण्यासंदर्भात आपल्याशी एक प्रेस कॉन्फरन्स साहेब अनेक वेळा तुम्ही ह्या विषयावर आवाज उठवलेला आहे मात्र तरी इथली वाहतूक कोंडी आणि या नाल्यांचा प्रश्न प्रलंबित आहेत तर अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांवर काय कारवाई करण्यासंदर्भातले आपण काय तजवीज करणार किंवा काय असेल बघा आज अधिकाऱ्यांकडून मी लिहून घेतलेलं आहे मुद्दा म्हणून लिहून घेतलेलं आहे जेणेकरून त्यांनी जे लिहिले मी दोन दिवसात त्याच्यावर स्टडी करणार आहे आणि जर चुकीचं आढळलं तर शंभर टक्के त्या अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी करणार आणि मला पूर्ण कल्पना आहे हे सगळे अधिकारी काम करण्याच्या परिस्थितीत नाही कदाचित त्यांचा काही याच्यात फायदा नसेल परंतु मी नेहमीच सांगतो मागचं विसरून जायचं पुढं जर चांगलं करता येईल ते चांगलं करायचं पुढे तरी चांगलं करतील अशी अपेक्षा आहे नाही केलं तर त्या त्या अधिकाऱ्यांना घडाशी पुणे देईल तरह सबसे पहिले हमारे चैनल को सब्सक्राइब करें लाइक करें शेअर करें धन्यवाद